नमस्ते, मी माया, माया किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण वडापाव बनवणार आहे. आज बघूया आपण कसं बनवायचं ते वडापाव. हे बघा, आपण वडापाव बनवण्यासाठी 1.5 किलो बटाटो घेतले आहेत आणि त्यासाठी कढीपत्ता पण घेतला आहे आणि हिरवी मिरची पण घेतली अशी कापून आणि धनं पण घेतले ते आणि थोडंसं सोलून लसूण आणि अद्रक घेतलं आहे. ही बटाटो आपण आता कुकून घेऊया, शिजू घालूया. आता कुकरमध्ये आपण पाणी ओतून घेतलंय. आता याला झाकून आपण 3 शिट्ट्या देऊन बटाटा शिजवून घेऊया. आता बटाटो शिजू घातले ते तोपर्यंत आपण हे सगळं मिक्सरला लावून घेऊया बारीक करून. हातावर घासून ओवा टाकूया. थोडीशी हळदी पण टाकूया यात. थोडं थोडं पाणी घालून पीठ मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता असं मीठ टाकूया यात 1 चमचा. आता मीठ टाकून मिक्स करून घेऊया. असं चांगलं मिक्स करायचं, मीठ सगळीकडे लागतंय. हे चांगलं मिक्स झालंय. आता बटाट शिजूपर्यंत आपण ह्याला झाकून ठेवूया. हे बघा, आपले बटाटो छान शिजले आहेत. आता आपण ह्याला काढून सोलून घेऊया. आपण आता ही बटाटो सगळी स्वच्छ धुवून शिजवून साल काढून घेतल्या. आता ह्याला आपण हाताने असं बारीक करून घेऊया. हे बघा, आपण आता हे बटाटो चांगलं हाताने असं बारीक करून घेतलंय. आता आपण गॅसवर ठेवल्या कढईमध्ये तेल घालूया. तापायला लागले आपलं तेल, चांगलं तापल्यावरच मसाला टाकूया आपण. ह्यात आता थोडीशी मोहरी टाकूया. पडायला लागल्या. आता हे आपण बारीक करून घेतलेला मसाला टाकूया त्यात. ह्यात आपण हिरवी मिरची, आलं, लसूण आणि थोडंसं धना बारीक करून घेतले. हे मसाला आपण ह्यात टाकूया. का?
ह्याला आपण छान भाजून घेऊया आणि मग हळद टाकूया. ह्यात आपण आता हळद टाकूया 1 चमचा. मसाला आता छान भाजलेला आहे हळदी घालून. आता आपण हे बारीक करून घेतलेले बटाटे यात टाकून मिक्स करून घेऊया. यात आपण आता थोडं मीठ टाकूया. पहिलं पण थोडं टाकले, आता थोडंच टाकूया. मिक्स करून घेऊया. थोडी साखर आपण यात टाकूया आणि थोडा लिंबूचा रस पण पिळूया यात. असं हातावर घेऊन लिंबू पिळायचा बघा, बी असलं तर पडत नाही त्यात. मिक्स करून घेऊया. मी कधी पण वडापाव करते तेव्हा साखर थोडीशी टाकते, असं माझ्या पद्धतीने एकदा करून बघा. ह्यावर थोडी आता कोथिंबीर टाकूया. करून हे थंड करून घेऊया. हे बघा आपण आता असं गोळ बनवून घेऊया. असं साईडला ठेवून देऊया. तसंच दुसरा पण गोळा करून घेते मी गोळा. आता एवढं गोळं बनवून घेतले ते ही पिठात घालून आपण असं मिक्स करून घेऊया. सोडा घेऊन आपण टाकूया. मगाशी टाकायला विसरलं होतं, आता टाकून मिक्स करून घेऊया.
तर असं बघा पिठातनी कालवून घ्यायचं आणि मग टाकायचं, तेलात सोडायचे. बघा छान असं तळायला लागले ते, बघू शकताय तुम्ही कसं वर यायला लागले ते. आता फिरवून घेऊया. फिरवून घेऊन बी छान असं वडे तळून घेऊया आपण. आणि कलर बघा किती छान मस्त आलेला आहे वड्यांना, एकदम गावरान पद्धतीने दाखवायला लागले आज वहिनी व्हिडिओ. आणि वहिनीने चॅनल नवीनच खोललेला आहे आज. वहिनीची बी रेसिपी आवडली असली तर चॅनलला नवीन सबस्क्राईब करा.
आणि
आपले छान तळलेले आहेत, काढून घेऊया. एका प्लेटात काढून घ्यायचं. आणि किती कलर छान आलाय बघा. आणि आजचा व्हिडिओ आमच्या दोघींचं, माझं आणि वहिनीचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी चॅनलवर सांगा. घेऊया.
हे वडा आता पिठात मिक्स करून तळून घेऊया. वडे तळताना कधी पण गॅस कमी करून वडे तळायचे, म्हणजे का वडे एकदम छान तळतात आतून, खूप छान होतात आणि क्रिस्पी होतात खायला. वडे छान असं फिरवून तळून घेऊया. वडे आपले आता छान तळलेत बघा, काढून घेऊया ताटात एका. वडे असेच बनवून घेते मी.
आता मिरची तळून घेऊया. मिरची अशी मध्ये कापून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि मिरच्या कधी बी तळताना लांब सरायचं, नाहीतर मिरच्या उडू शकतात तोंडावरती.
वडे तळून घेतले तर आता मिरची तळून घेऊया. छान वड्यासोबत खायला खूप टेस्टी लागते. हे बघा आपले वडापाव बनवून तयार आहेत. हे तुम्हाला आता मी भरून दाखवते असं पावात. वडा ह्यात भरून ठेवलाय पावामध्ये. वडा असं मी पावामध्ये भरून घेते. आता चटणी पण बनवून सोबतच तयार आहे. पुदिन्याची चटणी बनवली आपण वडापाव सोबत खायला. आणि आज वडापावची रेसिपी बनवून तयार आहे. कशी वाटली ही रेसिपी आम्हाला कमेंट शेअर करा, कमेंट करा. या बाय.